मुदखेड येथे भारतीय संविधान दिन विविध संघटनांच्या वतीने उत्साहपूर्ण वातावरणात साजरा करण्यात आला. प्रतिवर्षीप्रमाणे यावर्षी देखील तालुका पत्रकार संघाच्या वतीने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नियोजित पुतळा परिसर ठिकाणी त्यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी भारतीय संविधानाच्या प्रस्ताविकेचे वाचन पत्रकार संघाचे जिल्हा संघटक संजय कोलते यांनी करून संविधानातील समता, स्वातंत्र्य, न्याय, बंधुता या मूल्यांचे स्मरण करून दिले.
मराठी मराठी मराठी.
सगळ्याला पठण करा म्हणा माझं.
भारताचे संविधान. चल या.
Indian constitution.
सांगतो की दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मुदखेड पत्रकार संघाच्या वतीनं आपण गेल्या अनेक वर्षापासून संविधान दिन साजरा करत असतो. त्या अनुषंगानं आज सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे पंचवीस रोजी देखील या ठिकाणी आपण सर्व मुदखेड तालुक्यातील पत्रकार संघाच्या वतीनं आज भारतीय संविधान दिन साजरा करत आहोत. सर्व उपस्थित पत्रकारांना विनंती आहे की संविधानाच्या प्रास्ताविकेचं वाचन या ठिकाणी मी करेन, तेव्हा सर्वांनी पाठीमागं या ठिकाणी संविधानाच्या उद्देशिकेचं वाचन करायचं आहे. आम्ही भारताचे लोक भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक आर्थिक व राजनैतिक न्याय विचार अभिव्यक्ती विश्वास श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्प संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतःप्रत अर्पण करीत आहोत.
आम्ही भारताचे लोक भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याचा सर्व नागरिकास सामाजिक आर्थिक व राजनैतिक न्याय विचार अभिव्यक्ती विश्वास श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतःप्रत अर्पण करीत आहोत.
धन्यवाद. सर्वांचे आभार मानतो. तुम्ही म्हणा आभार आभार म्हणा.
आज
भारतीय संविधान दिनानिमित्त प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी अखिल भारतीय पत्रकार परिषद मुदखेड पत्रकार संघाच्या वतीने साजरा केला जातो. याही वर्षी सर्व पत्रकारांनी या ठिकाणी संविधान दिनाला येऊन या उद्देशिकेचं, पवित्र संविधानाचं आपण वाचन केलं, त्याबद्दल सर्वांचं मी या पत्रकार संघाच्या वतीने मनस्वी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
फोटो काढता येते ना?
हिंदी में बोलता हूँ, हिंदी में बोलता हूँ, हिंदी में बोलना.
क्या ये? हाँ बोलो.
आज छब्बीस नवंबर को संविधान दिवस हर साल की तरह मुदखेड पत्रकार संघ की ओर से, हमारे सभी पत्रकार भाइयों की ओर से हर हर साल इस संविधान दिवस को बड़े उत्साह से मनाया जाता है. इस संविधान को पाठ कर कर हम हमारे जो भारतीय होने के नागरिक, भारतीय नागरिक हो, अच्छे एक अच्छे नागरिक होने का सबूत पेश करते हैं. और हम डॉक्टर बाबा साहेब अम्बेडकर को दिल से अभिवादन करते हैं, जिन्होंने इतने बहुत प्यारा संविधान हमारे भारत देश को दिया. और साथ ही आज छब्बीस नवंबर में मुंबई हमले में जो हमारे वीर जवान शहीद हुए थे, हम उनको भी हमारी मुदखेड पत्रकार संघ की ओर से याद करते हैं, उनको भावपूर्ण श्रद्धांजलि अर्पित करते हैं. जय हिंद, जय संविधान.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भारतीय संविधान दिनाचा भारतीय संविधान दिनाचा यानंतर सव्वीस अकरा भारतीय संविधान
विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. चिरायु हो,
भारतीय संविधान भारतीय संविधान.
चिरायु हो, चिरायु हो.
यानंतर सव्वीस अकराच्या हल्ल्यामध्ये जे भारतीय जवान शहीद झालेले आहेत, त्या शहीद जवानांना देखील आपण या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण करणार आहोत. सावधान, विश्राम. सर्वांचे आभार, धन्यवाद. चला, हा.